नमस्कार मित्र हो, या व्हिडिओमध्ये बिब्बा या झाडाविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता हे बिब्ब्याचं झाड दिसत आहे. हे पानझडी प्रकारच्या वृक्षांमध्ये याचा समावेश होतो आणि हे बिब्ब्याचं झाड ॲनाकार्डिएसी या कुळातील म्हणजेच काजूचं जे कुळ आहे त्या कुळातीलच एक झाड आहे. या बिब्बा या झाडाला भिलावा, बिबवा किंवा marking nut अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. याचं शास्त्रीय नाव हे सेमिकार्पस ॲनाकार्डियम आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता या झाडाची पानं ही काजूच्या पानासारखीच आहेत, फक्त ती काजूच्या पानांसारखी मऊ नसून थोडीशी खरखरीत असतात आणि अगदी काजूच्या बोंडाप्रमाणेच याला बोंड लागतात. फक्त बोंडाची आकार किंवा साईज जो असतो तो थोडासा लहान असतो आणि काजूच्या बीप्रमाणे खाली बिब्बा लागतो, ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेलाचं प्रमाण असतं. तसं पाहिलं तर जर आपण आयुर्वेदाचा थोडासा अभ्यास केला तर आयुर्वेदात बऱ्याचशा ठिकाणी बिब्ब्याचा उल्लेख हा आढळून येतो आणि वेगवेगळ्या आयुर्वेदिक उपचारांमध्ये विशेष करून कोकणामध्ये या बिब्ब्याचा उपयोग केला जातो. याच्या व्यतिरिक्त काळ्या जा जादूमध्ये सुद्धा बिब्ब्याचा ग्रामीण भागात आजही मोठ्या प्रमाणावरती वापर आपल्याला आढळून येतो. सर्वसाधारणपणे पाच ते आठ मीटरपर्यंत या वृक्षाची उंची असते आणि अगदी काजूच्याच वर्गातील असल्यामुळे त्याची पानं, फुलं, फळं आणि बीसुद्धा काजूप्रमाणेच दिसतं. ह्या बोंडांचा वापर हा बोंड पिकल्यानंतर म्हणजे सर्वसाधारणपणे जुलैमध्ये या झाडाला फुलं येतात आणि नोव्हेंबर ते जानेवारी म्हणजे दिवाळीनंतर सर्वसाधारणपणे ही फळं पिकून तयार होतात आणि नंतर ही फळं गोळा करून ती दोरीत वळवून ते वाळवून ती नंतर खाल्ली जातात. तर ह्या बोंडांना गोडांबी असं सुद्धा म्हटलं जातं. आयुर्वेदात बऱ्याचशा आजारांवरती किंवा व्याधींवरती याचा उपयोग केला जातो. फक्त आपापल्या वैद्यांच्या सल्ल्याने आपण सर्वांनी त्याचा उपयोग करावयाचा आहे. आता कोकणात जर बघितलं तर खोकला असेल किंवा एखादी जखम असेल किंवा मुकामार लागलेला असेल तर त्याच्यावरती सुद्धा या बिब्ब्यामधील तेल हे लावलं जातं. आणि तसंच या बिब्ब्याच्या फुलातील किंवा फळातील तेल हे जाळावरती धरून नंतर ते दुधात पाडून ते सुद्धा एक चांगलं आयुर्वेदिक औषध म्हणून बऱ्याचशा व्याधींमध्ये दिलं जातं आणि त्याचा चांगल्या प्रमाणावरती असर झालेला आपल्याला दिसून येतो. तर हे अशा प्रकारचं बिब्ब्याचं झाड, त्याची पानं, फळं आणि बोंडं आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. बोंडं जी आहेत ती पिकलेली अगदी आत्ता व्हिडिओत दिसत आहेत ती तशीच खाल्ली तरी थोडीशी तुरट लागतात, पण ही फळं सुकवल्यानंतर त्याची गोडांबी केली तर त्याची गोडी अजून वाढते आणि ती फळं अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर लागतात. माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू.